लोकांचे बेसिक बेसिक प्रश्न सुटलेले नाहीये, छोट्या छोट्या गोष्टी लोकांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीये. त्या आमदारांना ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने इतकं सारं दिलं, लक्षात घेण्याचं मुख्य कारण म्हणजे कसबा मतदारसंघामध्ये गेली तीस पस्तीस वर्षापूर्वी भाजपचा फुटबॉल झाला, तिथलं फुटबॉल झाल्यानंतर ते काँग्रेसकडे गेले आणि आज काँग्रेसचे ते आमदार झाले, कारण तिथं मनसेचं नेटवर्क. सगळ्यांचे लक्ष चालले ते कॉन्ट्रॅक्ट, टेंडर आणि कमिशन या विषयाच्या भोवती यांच्या असतं. आता सर्व पत्रकार बांधव भगिनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आले त्याबद्दल मी गणेश भोकरे ते प्रचार करत असो किंवा नसो, मी त्या ताईंना भेटलो. त्या ताईंनी सांगितलं की त्यांची दोन्ही मुलं, एक आठवीला एक नववीला आहे, गेली दोन वर्ष ते शाळेमध्ये सातत्याने जायला त्यांना शाळा थोडी मज्जाव करते, कारण फी भरलेली नाही. दोन वर्षाची दोघांची फी होत होती लाख सव्वा लाख रुपये. फी भरली नसल्यामुळे त्या पोरांचा पण कॉन्फिडन्स जायचा. सातत्याने वर्गामध्ये त्यांना उभा करून अजून फी नाही भरली, फी नाही भरली ते करायचं. त्यामुळे ते मला असं वाटलं की बाबा माझा निवडणुकीच्या खर्चातनं माझा निवडणुकीचा खर्च टाळून मी यांची फी भरू शकतोय का? मी गेलो, माझ्या सद्विवेक बुद्धीला पटलं की इतर लोकांना ह्यांच्यासारखे पैसे वाटण्यापेक्षा, यांच्यासारखे चांदीच्या विटा वाटण्यापेक्षा मी माझ्या गरीब जनतेची फी भरली तर ती पोरं आता शाळेत जातात ते दोघं पण. मी फी भरली, ती फी भर. जे आत्ताचे आमदार आहेत त्या आमदारांना मनसेने सन्मान्य राजसाहेबांनी इतकं दिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एक फॅक्टरी आहे. अनेक इथं नगरसेवक घडतात, आमदार घडतात, त्यांची गरज भागल्यानंतर ते निघून जातात. दोन हजार सतरामध्ये सन्मान्य राजसाहेब अमित ठाकरेंना काही आजार असल्यामुळे अडकलेले असताना त्यांनी संधीचा फायदा घेऊन राजसाहेबांनी इतकं दिलेल्या माणसांनी मनसे सोडून ते पहिले गेले भाजपच्या दारात. भाजपच्या दारामध्ये त्यांचा फुटबॉल झाला, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये आल्यानंतरनं या पोटनिवडणुकीमध्ये मनसेचा छुपा त्यांना हे होती म्हणून ते आमदार झाले, बाय चान्स ते आमदार झाले. पण आता मनसे पण रिंगणामध्ये आहे आणि मनसे यंदा कसब्यामध्ये परिवर्तन घडवेल. दुसरा विषय असं सांगतो की जी कसब्यामधली अनेक वर्षांची डेव्हलपमेंट आहे, आज लहान लहान मुलांना प्लेग्राऊंड्स नाही आहेत. जुन्या वाड्यांच्या बिल्डिंगच्या डेव्हलपमेंटच्या सगळ्या अडीअडचणी खूप अडकलेल्या आहेत. आज यू डी सी पी आरमध्ये दुरुस्ती होणं गरजेचं आहे, तो महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये होणं गरजेचं आहे. आज का पुण्यामध्ये उंच इमारती होऊ शकत नाही मुंबईसारख्या? आपल्या भूमिपुत्रांना पेटा सोडून बाहेर राहायला जावं लागते. कोण किरकटवाडीला जाते, कोण फुरसुंगीला जाते, लोक लांब राहायला चाललेले. का पेटांमधनं लोक सोडून चालले? जर पेटांमध्ये चांगल्या उंच इमारती होऊ शकल्या, आत्ता जे तीनशे स्क्वेअर फूट ते जाहीर करतात भाजप, तसं काही नाही आहे. ते इथं जाहीर करतात, तिथं नियमांमध्ये अडकवतात. आज हाईटला रेस्ट्रिक्शन्स आहेत, सात मजल्यांच्या वरती जात येत नाही. का आपण मुंबईसारख्या इथं उंच इमारती करू शकत नाही? जर इथं आपण उंच इमारती केल्या तर इथल्या भूमिपुत्रांनाच आपण पाचशे पाचशे स्क्वेअर फूटची घरं देऊ शकतो.
कसब्यामध्ये, आपल्या पेठांमध्ये, पेठांची ओळख ही फक्त विद्येचं माहेरघर नाही, तर पेठांमध्ये आहेत खूप साऱ्या तालमी, ज्या तालमींमधले नावाजलेले पैलवान घडलेले आहेत. आज हिंद केसरी बिराजदार असतील, त्यानंतर विजय बनकर असतील, अमृता मोहोळ असतील, खूप चांगले चांगले मल्ल आपल्या पुण्यातल्या पेठांमधल्या तालमीच्या मातीत घडलेले आहेत. पण या तालमींकडे सर्वांचं दुर् दुर्लक्ष आहे. मी आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिला या तालमींच्या डागडुजीसाठी निधी आणणार, या तालमीमध्ये चांगले ट्रेनर्स उपलब्ध करून देणार, जेणेकरून आपल्या पेठांमधनं, आपल्या मातीतनं एखादा मल्ल नॅशनल लेवलचं गोल्ड मेडल आणू शकतो. या अशा पद्धतीचं विजन घेऊन मी चाललेलो आहे.
रासने म्हण रासनेंनी तुम्हाला धमकी दिली आणि धंगेकर म्हणतात की रासने आणि तुमचं सेटलमेंट आहे काहीतरी, त्याच्यावर काय सांगा? आहे नक्की सेटलमेंट?
माझी जी सभा झाली, सन्मान्य राजसाहेबांची जी फडके हाऊसची सभा झाली, त्या सभेमुळं विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकली आणि म्हणूनच रासनेंचे काही सहकारी आमच्या काही सहकाऱ्यांना डोस देतात की बाबा इलेक्शन नंतर न बघू, खूप बोलताय. पण मी त्यांना तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे सैनिक आहेत, आम्ही तुमच्या धमकीला भीक पण घालत नाही. इलेक्शन नंतर काय, आत्ता पण आम्ही तयार आहे तुमच्यासमोर लढायला. आणि जे धंगेकर म्हणतात की सेटलमेंटवाले, सेटलमेंट हा विषय त्यांनी तरी सांगू नये. मी सातपासून त्यांच्यासोबत काम करतोय. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेचा उमेदवार असताना ह्यांनी कुठली सेटलमेंट केली, ह्यांनी कुणाचे पैसे वाटले, याचं सगळं माझ्याकडं किट्टा चिट्टा आहे. मला तोंड उघडायला लावू नका. आणि तुम्ही मनसे मनसेचं ऋण ठेवा, ज्या मनसेने एवढं तुम्हाला घडवलेलं आहे, आज तुम्ही मनसेवरती अशा पद्धतीने बोलताय, ह्याला काय म्हणतात माहिती का? कृतज्ञपणा म्हणतात, पाठीत खंजीर खुपसणे म्हणतात.